एकूण नाशिक पोलीसचे दोन हजार सातशे पोलीस अधिकारी आणि अंमलदार तैनात आहेत त्या ठिकाणी आठशे होमगार्ड्स हे मध्य प्रदेश आणि गुजरातमधून होमगार्ड झाले आहेत तसेच नाशिक ग्रामीणमधून आपल्याला होमगार्ड्स मिळालेले आहेत त्याचबरोबर आपल्याकडे सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेसच्या पाच कंपन्या या नाशिक शहरामध्ये आधीच दाखल झालेल्या होत्या त्या बंदोबस्तात सामील आहेत स्टेट पॅरामिलिटरी फोर्स जे आहेत म्हणजे स्टेट रिझर्व पोलीस फोर्स तर ह्याची एक कंपनी आपल्याला देण्यात आलेली आहे आणि आपल्याकडे बीडीडीएस बॉम्ब डिस्पोजल अँड डिटेक्शन युनिट्स आहेत क्विक रिस्पॉन्स टीम्स आहेत आपल्या त्याच्यानंतर आपले क्राईम ब्रांचच्या वेगळ्या टीम्स बनवलेल्या आहेत स्पेशल ब्रांचच्या आपल्या वेगळ्या टीम्स आहेत सर्व प्रोसेसवर देखरेख करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याकडे साधारण तीन हजार अधिकारी अंमलदार आठशे होमगार्ड्स आणि सहा कंपन्या पॅरामिलिटरी फोर्सेसच्या तैनात आहेत संवेदनशील ठिकाणं जी आहेत ती केंद्र ज्या केंद्रांच्या बाहेर खूप जास्त गर्दी जमते किंवा ज्या केंद्रांच्या बाहेर काही जास्त गर्दी होऊन काही प्रॉब्लेम होण्याची आम्हाला आम्हाला हे वाटते आशंका वाटते आणि त्याचबरोबर जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी एक वरी लिस्ट ते इलेक्शन कमिशनला देतात डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसरला आणि ऑब्झर्वर्सनं तर त्या वरी लिस्टमध्ये त्यांनी जे जे मतदान केंद्र सांगितलेले आहेत तर ते जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभाग ए, हे एक्झामिन करतात आणि त्याच्यावरून काही त्याच्यामध्ये एरियाज सिलेक्ट केले जातात आणि काही एरियाज जे आपले फील्डवरचे सेक्टर ऑफिसर्स आहेत जे पोलीस सेक्टर ऑफिसर्स आहेत आणि जे रेव्हेन्यू सेक्टर ऑफिसर्स आहेत तर ते मिळून हे ठरवतात एकूण सेन्सिटिव्ह जागा ज्या आहेत त्या आमच्याकडे एकोणचाळीस आहेत आमच्याकडे क्रिटिकल बूथ एक पण नाही आहे पण सेन्सिटिव्ह ज्या जागा आहेत म्हणजे एखादा मोठा चौक असेल महत्त्वाचा किंवा एखादं मतदान केंद्र ज्याच्या बाहेर खूप गर्दी होते तर अशा आम्ही एकोणचाळीस जागा सि सिलेक्ट केलेले आहेत आणि त्यावर आम्ही सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेसचा बंदोबस्त लावलेला आहे ते तीन टप्प्यांमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे एकतर जे पोलिंगच्या आदल्या दिवशीचा बंदोबस्त आहे तो त्याच्यानंतर जो वीस तारखेचा मतदानाच्या दिवशीचा बंदोबस्त आणि नंतर रूमचा बंदोबस्त तर हा जो मतदानाच्या आधीचे जे दोन दिवस असतात ते क्रुशल असतात त्याच्यामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आता आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या बऱ्याच तक्रारी आपल्याकडे येतात म्हणजे कोणी आमिष दाखवत असेल किंवा कोण दबाव टाकत असेल तर याच्यासाठी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला पाच टीम्स बनवलेल्या आहेत म्हणजे एखादा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा जर तक्रार आली व्हायोलेशनचं तर आपल्याला साधारण पाच मिनटाच्या आतमध्ये नाशिक पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोचलं पाहिजे आणि त्या तक्रारीची शहानिशा ही झाली पाहिजे आणि त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे मतदानाच्या दिवशीचा जो बंदोबस्त आहे तो मतदान केंद्र जी आहेत आपली त्या मतदान केंद्रावर नाशिक पोलीसचे साधारण एक हजार अंमलदार आणि आठशे होमगार्ड्स हे तैनात करण्यात आलेले आहेत नंतरचा जो महत्त्वाचा टप्पा असतो तो शंभर मीटरचा टप्पा असतो बहुतेक जी गर्दी जमते ती शंभर मीटरच्या टप्प्यामध्ये मतदानाची गर्दी जमते तर त्या ठिकाणी आपण एक आठशे पोलीस अंमलदार आणि अधिकारी तैनात केलेले आहेत त्याचबरोबर संवेदनशील आपल्याकडे क्रिटिकल पोलिंग बूथ नाही आहेत पण जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत आपल्याकडे ते आपण मॅप केलेले आहेत सेन्सिटिव्ह एरियाज एकोणचाळीस सेन्सिटिव्ह एरियाज आपल्या चार असेंब्ली कॉन्स्टिट्यु कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये मॅप आहेत आणि त्या ठिकाणी आपण पाच कंपनीज एस आर पी सी ए पी एफ आणि एस आर पी एफ यांची एक कंपनी असे सहा कंपनीज पॅरामिलिटरीच्या आपण तैनात केलेल्या आहेत सगळ्यांनाच आपल्या सूचना स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहेत की आदर्श आचारसंहिचं उल्लंघन कोणी करू नका त्याचबरोबर अशा प्रकारे कुठे आपल्याला जर आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं दिसलं तर आपण स्वतः स्वतः जाऊन त्या ठिकाणी कारवाई करू नका पोलिसांची पथकं तैनात आहेत काल रात्री पण ऑल ऑफिसर्स आउट होतात त्यामुळे सर्व ए सी पी डी सी पी सिनियर पी आय आणि आमचे जे प्रत्येक पोलीस स्टेशनला पाच असे साठ पदकं आमच्याकडे आणि क्राईम ब्रांच ट्रॅफिक अशी साठ पथकं तैनात केलेले आपण कुठेही आम्हाला फोन केला एकशे बाराला किंवा माझाही नंबर सर्व डिसिप्लीनचा नंबर सर्व कॅन्डिडेट्सकडे आहेत तर आपण आम्हाला जर फोन केला तर आम्ही पाच मिनिटाच्या त्या ठिकाणी पोहोचून त्या कुठलीही जी गोष्ट आहे ती चेक करू आणि जर कुठली इलिगल किंवा एम मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायलेशन असेल तर कारवाई करू ज्याही मतदारसंघांमध्ये काही केसेस झालेले आहेत किंवा काही प्रॉब्लेम झाले आहेत त्यावर विशेष लक्ष ठेवून आहेत सर्व पोलिस डिपार्टमेंट आणि त्या ठिकाणी सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेसचं डिप्लॉयमेंट या महत्त्वाच्या ठिकाणी आपण केलेलं आहे त्याचबरोबर जे सर्व आपल्याकडचे सिटीमधले मतदारसंघ आहेत तर त्या त्या ठिकाणी जे जे सेन्सिटिव्ह आयडेंटिफाय झालेले आहेत म्हणजे ज्यांची जुनी पार्श्वभूमी असेल दोन हजार एकोणीस किंवा दोन हजार चौदा तर ह्या त्यावेळेला कुठले गुन्हे दाखल झाले होते काय त्याची पार्श्वभूमी आहे आणि ह्या लोकसभेला काय झालं आणि लोकसभेनंतर आत्तापर्यंत जे काही इश्यूज झालेले आहेत त्या त्या ठिकाणी तर त्याच्यावरून आम्ही आमचा डिप्लॉयमेंट प्लॅन बनवलेला आहे त्या डिप्लॉयमेंट प्लॅनला डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर ऑब्झर्वर सर्व आरो यांनी संमती दिलेली आणि त्याप्रमाणे आम्ही डिप्लॉयमेंट करत आहोत आपण जे पण गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक होते त्याच्यामध्ये आपण दोन विभागणी केलेली एकतर जे अवैध धंदे चालवतात आणि जे इलेक्शन काळामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जसं चं व्हायोलेशन होतं जसं दारू विक्री असेल किंवा दारू डिस्ट्रीब्युशन असेल तर ह्या सर्व अवैध धंदेवाल्यांना आपण तडीपार केलेलं आहे इलेक्शनच्या काळाकरता दुसरे दुसरे जे कॅटेगरी आहे की जे क्रिमिनल्स आहेत किंवा जे इलेक्शन प्रक्रियेवर आपल्या गुंडगिरीनी काही प्रभाव पाडू शकतील किंवा ज्यांनी ज्यांचा पॉलिटिकल पक्षांमध्ये किंवा पॉलिटिकल त्यांचा काही स्वभाव आहे की ज्याच्यात हस्तक्षेप करू शकतात तर अशा प्रकारचे साडेजण साडेतीनशे लोकं आपण तडीपार इलेक्शनच्या वेळेपुरते गेलेले आहेत आणि ते त्यातले काही त्यांचं चेकिंगही चालू आहे की त्यातले सगळे गेलेत की नाही तर जे लोक आपल्याला इथे आढळून आलेत त्याच्यात काही जणांवर आपण त्यांच्यावर कारवाई पण केलेली एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नाशिक